महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने बघितलेला आहे.
नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर शिवसेना दोन गटात विभागली गेली, ठाकरे गट आणि शिंदे गट. दोन्ही बाजूने खरी शिवसेना आम्हीच असल्याचा दावा केला गेला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातही या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं. ठाकरे आणि शिंदे गट आमने सामने आले. महाराष्ट्रातील 13 लोकसभा मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी दोन्ही शिवसेना एकमेकींना भिडल्या. गेल्या वर्षी राष्ट्रवादीतही फूट पडली. अजित पवार जवळपास 40 आमदार घेऊन भाजपसोबत सत्तेत सामील झाले. त्यांना शिंदेंप्रमाणे पक्षाचं नाव आणि चिन्ह देखील मिळालं. पण जनतेच्या न्यायालयात खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी कोण याचा आता या लोकसभा निवडणुकीत फैसला होणार आहे. आज लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल समोर आले असून uddhav thackeray आणि शरद पवार हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना वरचढ ठरल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाचं चिन्ह आणि नाव असूनही जनतेनं मात्र अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना नाकारल्याचं चित्र आहे. स्थिती इतकी विदारक आहे की शिंदेंना अवघ्या 4 जागा मिळत असल्याचा अंदाज आहे, तर अजित पवार यांना भोपळाही फोडता येणार नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे एक्झिट पोलचे अंदाज 4 जूनला सत्यात उतरल्यास अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का असू शकतो. पक्षाचं नाव, चिन्ह आणि बहुतांश नेते आणि आमदार सोबत असताना जर ही अवस्था असेल तर आगामी विधानसभा निवडणुकीत या दोघांसाठी ही धोक्याची घंटा असू शकते.